नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेचा आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता काव्या पार्थ समजून रागाने उशी फेकून बाबांनाच मारते आणि ती उशी बाबांना लागल्यानंतर बाबा काहीच न बोलता काव्यावर चिडतात. तर इकडे बाहेर मालिनी जीवावर ओरडत असते की तुला आणि काव्याला घरातील सगळेच आम्ही सावरून घेतोय. जीवा, तू जसं नंदिनीला हळूहळू बायको मानू लागला आहेस तसंच आता काव्याने देखील पुढाकार घ्यायला हवा. काव्याचे आम्ही सगळे नखरे हसत खेळत झेलतो. आता तर बाबाही गेले तिला समजायला, अजून किती मूड जपायचे रे तिचे. तर इकडे वसू आत्या म्हणतात की आता बघ पार्थ आणि जीवामध्ये मस्त भांडण होणार आहे. इतक्यात आता नंदिनी मालिनीची माफी मागते, माझंच चुकलं, मी काव्य आणि जीवाला सांगायला हवं होतं. पार्थ म्हणतो की नाही, यात माझी पण चूक आहे, मलाही माहित होतं की काव्या चिडणार, पण जीवा तरी आमच्या टीम मध्ये सामील होईल असं वाटलं होतं. यावर जीवा म्हणतो की तुमची टीम, मालिनी म्हणते की हो आमची टीम, यामध्ये जे सामील होते त्या सगळ्यांची टीम, हा सगळा वसू आत्याचा प्लॅन आहे असं मालिनी म्हणते. तर वसू आत्या म्हणतात की पार्थ आणि नंदिनी जसं स्वीकारलं आहे तसं तुम्ही दोघांनी स्वीकारा. आता कलेक्टर मॅडमना सासरे बुवा समजायला गेलेत, बघू त्यांचं तरी ऐकतात का. तर इकडे खोलीत बाबा काव्याला समजावतात की आपलं दुःख दुसऱ्यांना दाखवत बसलं की दुसरे त्याचं मूल्य कमी करतात आणि त्याची खिल्ली उडवतात, त्यामुळे काव्या सुखात राहा आणि अशीच हसत राहा. तर इकडे बाहेर वसू आत्या म्हणतात की खूप वेळ झालाय, विक्रम काव्याला समजावतो की काय आता ऐकणार नाहीये, आपण ही पार्टी कॅन्सल करूया. तितक्यात बाबा काव्याला घेऊन येतात आणि चला आता सेलिब्रेशन करूया असं म्हणतात. तर सगळेजण काव्याला बघून आनंदी होतात. यानंतर नंदिनी जीवाला सांगते की मी आपल्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय आणि हे गिफ्ट फक्त तुमच्यासाठी नाहीये, हे आपल्यासाठी आहे. नंदिनी जीवासाठी कपल वॉच घेते, पण हे बघून काव्याला मात्र वाईट वाटतं. त्यानंतर सगळेजण हसत खेळत तयारी करतात. पार्थ म्हणतो की बाबा तुमच्याकडून काव्याला मनवायच्या टिप्स घेतल्या पाहिजेत, तिला कसं मनवलं. यानंतर आता बाबा पार्थला सांगतात की काही नाही रे, सांग सांगितलं सोन्यासारखा नवरा आहे, त्याच्या मैत्रीला लग्नाला एक्सेप्ट कर आणि पुढे जा बाबा. आणि पा पार्थचं बोलणं जीवा इकडे ऐकत असतो. जीवाला हे सगळं ऐकून वाईट वाटत असतं. त्यानंतर काव्या जरा जास्त शांत राहिली, हिच्यातली खरी काव्या बाहेर काढली पाहिजे असं मत वसू आत्या कार्यक्रमाला सुरुवात करतात. वाढदिवसासाठी आलेल्या केकवर या जोडप्यांचे फोटो हसलेले असे दिसतात. तर मिथुन भाऊजी सांगतात की रम्याने ए आयच्या मदतीने हे फोटो नाराज होते ते हसलेले केले. यानंतर आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ काव्या केक कापतात, तितक्यात वसू आत्या ज्या आहेत त्या म्हणतात की अगं भरव ना काव्या पार्थला केक. पण आता काव्याला राग येतो आणि काव्या वसू आत्याच्या तोंडात केक कोंबून देते आणि त्याचमुळे आता पुन्हा एकदा काव्याची चिडचिड व्हायला लागते. तर आता पुढे काय होईल हे सगळं बघणं रंजक असणार आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.